आपण पाहत आहात national circle news. महाराष्ट्र शासनाच्या मार्गदर्शनाप्रमाणे गोंदिया जिल्ह्यात राष्ट्रीय कीटकजन्य रोग कार्यक्रमाअंतर्गत सामाजिक हत्तीरोग जंतूचे भार कमी करणे व हत्तीरोगाचे प्रसार थांबविण्याचे उद्दिष्ट समोर ठेवून जिल्ह्यातील जनतेला डी ई सी व अल्बेंडाझोल गोळ्या प्रत्यक्ष खाऊ घालण्याचा कार्यक्रम जिल्ह्यातील गोंदिया, तिरोडा, गोरेगाव व अर्जुनी मोरगाव या चार तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रात दिनांक सव्वीस मार्च ते पाच एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत राबविण्यात येत आहे. हत्तीरोग लिम्फॅटिक फायलेरियासिस एल एफ हा डासांपासून मनुष्याला होणारा रोग आहे. यामध्ये रुग्णांचे पाय, अवयव, वृषण हे आकाराने जाड होतात व रुग्णास हालचाल करणेही अवघड होऊन बसते. हत्तीरोग हा शरीर विद्रूप करून अकार्यक्षम करणारा रोग असून सामान्यतः तो लहानपणात होतो. हत्तीरोग हा क्युलेक्स विचकी फॅसिएटस नावाचा अळ्या, ज्यांना मायक्रोफायलेरिया असे म्हणतात, तो अळ्यांमुळे होतो. या अळ्या डासांच्या चाव्याद्वारे पसरतात. निरोगी व्यक्तीस डास चावल्यामुळे संक्रमण होते. हा रोग झाल्यानंतर त्यावर कोणताही परिणामकारक उपाय नाही. हत्तीरोग होऊ नये यासाठी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून सामुदायिक औषधोपचार मोहिमेदरम्यान डीईसी गोळ्यांचे एकदाच सेवन करणे आवश्यक आहे. गोळ्या खाल्यामुळेच हत्तीरोगाचे प्रतिबंध होऊ शकते, असे आवाहन याप्रसंगी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर नितीन वानखेडे यांनी केले आहे. हत्तीरोग हा जीवघेणा आजार नसला तरी शरीराला विकृती निर्माण करून कायमचे अपंगत्व होणारा आजार असल्याचे जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर विनोद चव्हाण यांनी म्हटले आहे. गोळ्या या सुरक्षित असून लोकांनी कुठलाही गैरसमज किंवा संकोच न बाळगता गोळ्या खाण्याचे आवाहन यावेळी केले. डॉक्टर चव्हाण यांनी आरोग्य विभागामार्फत कार्यालय, शाळा, अंगणवाडीमध्ये बूथचे नियोजन करण्यात आले असून त्यानंतर आरोग्य कर्मचारी गृहभेटीच्या माध्यमातून लोकांना प्रत्यक्ष गोळ्या खाऊ घालणार असल्याचे यावेळी सांगितले. National circle news संपादक प्रताप गवई, गोंदिया.